आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सोमवारी शपथ घेतली. राष्ट्रपती भवनात झालेल्या समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली. त्यानंतर त्यांनी पालकांच्या चरणांना स्पर्श केला, ज्यात त्यांचे कुटुंब उपस्थित होते. शपथविधीनंतर सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतरांची भेट घेतली. त्यांनी माजी सरन्यायाधीश बी आर गवई यांची गळाभेट घेतली. ब्राझीलसह सात देशाचे मुख्य न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश देखील राष्ट्रपती भवनातील समारंभात उपस्थित होते. भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या आंतरराष्ट्रीय न्यायिक शिष्टमंडळानं सरन्यायाधीशांच्या शपथविधीला हजेरी लावली. Bhutan, Kenya, Malaysia, Mauritius, Nepal आणि श्रीलंकेचे मुख्य न्यायाधीश त्यांच्या कुटुंबियांसह या समारंभाला उपस्थित होते. सध्याचे सरन्यायाधीश बी आर गवई यांचा कार्यकाळ रविवार तेवीस नोव्हेंबर रोजी संपला. न्यायमूर्ती सूर्यकांत हे त्यांच्या जागी येतील. न्यायमूर्ती सूर्यकांत नऊ फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी निवृत्त होतील आणि त्यांचा कार्यकाळ अंदाजे चौदा महिन्यांचा असेल. सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा जन्म दहा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट रोजी हरियाणातील हिसार येथील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्यांनी हिसार येथील शासकीय महाविद्यालयातून पदव्युत्तर पदवी संपादन केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी रोहतक येथील महर्षी विद्यापीठातून कायद्याची पदवी प्राप्त केली आणि हिसार येथील जिल्हा न्यायालयात वकिली सुरू केली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ते पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयात वकिली करण्यासाठी चंदीगडला गेले. तिथं त्यांनी संविधानिक सेवा आणि दिवाणी बाबींमध्ये कौशल्य मिळवले.
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ,
ईश्वर की शपथ लेता हूँ
ईश्वर की शपथ लेता हूँ
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
अपने पद के कर्तव्यों का
अपने पद के कर्तव्यों का
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.